वदनं ध्यायेत सर्व विघ्न प्रशांतये.
श्री गणेश झाला बसचा बाबा, नारळ फोडला मस्त एक नंबर.
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि.
अरे आशा आहे. गाडी निघाली हो बाबा, गाडी निघाली.
तर मग ही एक गाडी आहे असा. हे बघा श्री गजानन. गाडीत आतमध्ये माणसं बसली ती बघूया जरा आपण. इकडच्या बसमध्ये आता जर बघितलं तर बस पॅक झाली असा बऱ्यापैकी. चालूच आहे. तर मग ही बस भरली आहे. मागे थोड्याशा सीट रिकाम्या आहेत, पण मग नंतर पुढे येणाऱ्या सीट आपल्या आणखी हैसर ना मॅनेज करणार आपण हैसर.
व्यवस्थित जायचंय हा, आईचं नाम स्मरण करत जायचंय.
चला हैसर यांनी इन्स्ट्रक्शन्स दिल्या नाही, आता आपण चाललो पाठीमागे.
जागा आहे भरपूर. तुम्हाला सगळं दिलेलं आहे.
घेतले शूटिंग घेतले. आणि हैसरले या बसचे इन्चार्ज असत अक्का. अक्का इन्चार्ज आहेत, बरोबर आहे ना? हां चला आता आपण चालले अक्का पवार. आम्ही या गाडीत आहोत. एर्टिगा असा ही सोबतच घेतलेली. आणि पुढे चाललं तर पुढे अजून एक दुसरी गाडी असा, त्या गाडीमध्ये बघूया. ही अजून एक गाडी आहे, श्री समर्थ लिहिलेलं. या गाडीत बघा माणसं किती आहेत आता. आपली ही पण बस असा, ही दुसरी बस. या दुसऱ्या बसमध्ये बघा बरीच माणसं असतात, साधारणतः 20 ते 22 जण असत. तर मग ही पण आहे सर असं. बाकीच्या सीट पुढे नेरूळ आणि इतर ठिकाणी नवी मुंबईतून भरणारे असतात. चला बस. आणि ही दुसरी बस, तर ही चालली आता. या बसचा नारळ फोडून घेतो, म्हणजे या एर्टिगासाठी. अल्टी पलटी करणे का? ही बस चालली, ही चालली. आपण ऐसर असं आता. चला मॅडम चालली आता. पटांगण जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्ट आणि धर्मशाळाचं पटांगण आहे. तर त्या पटांगणच्या थंयसर मग ह्यांची सगळ्यांची आता सगळं बसलेली असत, त्यांची सोय केली असं, नाश्ताची सोय करूची असा. बाकी ह्या सगळ्या गोष्टी चालतील आता. जरा नाश्ताची बघून सोय करू.
नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा असा प्लॅन होता की आपण येणार होतो तुळजापुरात, पण तो तुळजापुरात मग असेच नाही, तर तुळजापूर आणि त्याच्यासोबत आपण अक्कलकोट आणि पंढरपूर असे तीन जाणार होतो. पण मग झाला नाही, थोडासा उलटा झाला. आपण इला होता सध्या पण तुळजापुरात आणि देवीचं दर्शन घेऊया, आई भवानीचं दर्शन घेऊया, तुळजाभवानीचा. आणि मग तुमका मी जे पुढे आहे ना ते मग सांगतोय की कसं काय आहे ते. चला पुढे मग बघूया आणखी काय आहे आता. पण मग ह्यो जर प्रयत्न आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, मग जर इंस्टाग्राम ID follow करू असाल तर कोकणासाठी _ काय पण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. चला मित्रांनो, आपण पुढे जाऊया.
कोई दिन जंगल बस नाही, कोई दिन हाथी, कोई दिन घोडा, कोई दिन पैदल चलना ही. मी जर उद्या तुम्हाला एखाद्या झोपडीमध्ये दिसलो ना तर आश्चर्य करू नका, आणि मी जर उद्या एखाद्या तुम्हाला 5 स्टार हॉटेलमध्ये दिसलं तरीही आश्चर्य करू नका. स्वामी विवेकानंद म्हणतात की भारत का संन्यासी आज राजा का मित्र है, राजा के साथ राजमहल में रहता है, वही संन्यासी कल एक भिखारी के साथ पेड़ तले सो जाता है. उसको चलते ही रहना है. लुढ़कते पत्थर पर पाई कहाँ. जो दगड आहे ना, जो पाण्यामध्ये फिरत असतो त्याच्यावर कधीही शेवाळ जमा होत नाही. जो संन्यासी कोणत्याही परिस्थितीमध्ये राहतो त्याचं मन निर्मळ राहतं. तर आपण जे आपल्यामधलं जे निर्मलत्व आहे त्याची उपासना करूया आणि आपण सर्व संपर्कात राहूया. मी माझा नंबर जाहीरपणे देतो आहे, माझ्या खिशात जो मोबाईल नंबर आहे ना तो नंबर मी देतो आहे. पण यासाठी नाही स्वामीजी जेवण झालं काय हे विचारण्यासाठी फोन नाही करायचा. हा, स्वामीजी तब्येत बरी आहे का हे विचारण्यासाठी फोन नाही करायचा. प्रामाणिकपणे जर काही धर्माविषयी, धर्मजागृतीविषयी प्रश्न असला तर 100% रात्री बेरात्री केव्हाही फोन करा. माझं नाव यांनी सांगितलं स्वामी श्रीकंठानंद. नंबर आहे 98 22 70 36 88, 9822703688. आता सर्व मिळून आपली जी आई आहे त्या आईचा जय जयकार करूया. सर्वांचे दोन्ही हात जयच्या वेळेस वर गेले पाहिजे, जयच्या वेळेस वर गेले पाहिजे. माझा एकच हात वर जाईल, हा माझ्या एका हातात माईक आहे. भारत माता की, भारत माता की.
भारत माता की. वंदे वंदे वंदे. हर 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 हर. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. युद्धावर निघालेलो आहोत आपण, आत्मरक्षणाच्या युद्धावर.
जो अपना दिव्य प्रेम इस भारतीय संस्कृति और हिंदुओं के प्रति जो दिखाया है, ये भी देखने योग्य है कि हमारा जो भव्य मंडप बना है, इस मंडप में मुझे कहीं भी बैठने के लिए जगह नजर नहीं आ रही है. आप सब लोग इस मंडप में पधारे. मेरी कई माताएं बहनें अभी जो नीचे बैठे हैं, मैं आपको दोबारा से मैं नतमस्तक हूँ, आपको प्रणाम करता हूँ कि यहाँ की व्यवस्था बनाने में आपने यहाँ के जो हमारे आयोजक थे, इन आयोजकों के साथ कंधे से कंधा मिला करके जो आपने अपूर्ण भूतपूर्व काम किया है, इसके लिए भी आपको बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद. महाराज श्री के माध्यम से, महाराज श्री के आशीर्वाद से आप सब लोगों को जगाने के लिए. देखिए, एक बात और है, जगाने की आवश्यकता कब होती है? जब सुबह सुबह जब बच्चा सोता है तो उसको माता पिता जगाते हैं, और जब इस सृष्टि में कोई समाज सो जाता है, कोई समुदाय सो जाता है, तो उसको सिर्फ और सिर्फ संत जगाते हैं. और ये संतों ने आह्वान किया है कि हम इस भारतवर्ष के इन सोए हुए इन हिंदुओं को जगाएंगे और कश्मीर से लेके कन्याकुमारी तक हम भारत जोड़ो यात्रा, ये हमारी हिंदू जोड़ो यात्रा है पूरे भारतवर्ष में, ये निकालेंगे और ये सब सफल और संभव हो पाएगी आप सबके सहयोग से, आप सबके आशीर्वाद से. क्योंकि इंसान के अंदर भावनाएं सभी के हृदय में होती है और वो भावनाएं जब बाहर आती है तब जाके इंप्लीमेंट होता है. अगर dream plus date is equal to goal, if you are success. अगर आपको जीवन में सफल होना है तो आपके सपने पर तारीख होती है. तारीख समझते हैं? मैं थोड़ा हिंदी भाषी हूँ, यहाँ की क्षेत्रीय भाषा मुझे पूर्णतः नहीं आती है, इसलिए मैं हिंदी में आपसे वार्ता कर रहा हूँ कि जब आप अपने घर में किसी बच्चे की शादी करते हैं और शादी के लिए जो निमंत्रण पत्र छपवाते हैं, निमंत्रण पत्र से पहले आपने जब तक डेट डिसाइड नहीं की कि हमें शादी करनी है तो करते रहेंगे, इस साल नहीं अगली साल कर लेंगे, अभी आर्थिक व्यवस्था कमजोर है. लेकिन जो ही आपके बच्चे की शादी के लिए आप निमंत्रण पत्र छपवाते हैं और उसके लिए तारीख अंकित करते हैं, उसी डेट में वो शादी होती है. चाहे कितनी अड़चन बाधाएं आए, फिर भी शादी होती है ना. उसी प्रकार से इस संत समाज ने हमारे लिए जो अकरणीय पहल की है कि हम कश्मीर से लेके कन्याकुमारी तक सोए हुए हिंदुओं को जगाएंगे, ये इन्होंने डिसाइड कर दिया है. ये ड्रीम पर हमारे जो सपना था उस पर तारीख रख दी है. और जब सपने पर तारीख आती है तो एक गोल होता है.
राजे शहाजी महाद्वार म्हणून लिहिलेलं असा सर. आणि हे बघा किती आजूबाजूक जर गर्दी बघशाल तर मग गर्दी बघा काय असा ती. अरे बापरे, भरपूर गर्दी जास्त आहे. चल आपण मंदिरात आतमध्ये तर मग शिरलो, पुढे बघूया. जस जसे खाली जाऊ तस तसे ह्या पायऱ्या आहेत, तेवढ्या पायऱ्या त्या खाली उतरत जाऊचे लागतात. सर काही जर पोलीस निवारण म्हणजे पोलीस चौकी असतात तक्रार निवारणसाठी, ही बघायची. पुढे बघा हैसर जाऊया आता.
पनवेलकडे माझ्याकडे नाही ना, मी राहते तिथं नाही, तिथं फक्त फोटो आहे.
या मंदिराचं बांधकाम एकदम जुनं असं, भरपूर पायऱ्या ज्या काळ्या दगडात कोरलेल्या असतात त्या पायऱ्या असतात ह्या, म्हणजे दगडांनी बांधलेल्या, त्या घेऊन जाऊच्या लागतात. हे बघा सर, हैसर बघा मंदिराचं जी मधली लाईन असं थंयसर खाली खाली जातात थंयसर असा. आणि हेच हे मंदिर असा श्री यज्ञ मंडप असा, जैसर यज्ञ करतात तो मंडप असा हैसर. मंदिराचा परिसर जो भरपूर मोठा असतो, सगळा काळ्या दगडात कोरलेलो असा पण हे. आणि हे हैसर दिवे वगैरे जे लावायचे तर मग त्या गोष्टीमुळे हैसर काजळी असा बघा प्रत्येक ठिकाणी. एकंदरीत लक्ष्मी नरसिंह मंदिर आणि इतर मंदिरं हैसर असत. आणि हेच मंदिराचा ह्यो मधलो गाभारो म्हणजे मेन कळस असा बघा.
मंदिराच्या परिसरात भरपूर गर्दी असा. आता पण देवीचं दर्शन देतात का नाही ते आपण बघूया. नाही का हयसर आपल्या सोबत असणारे हे बरेच जण व्यक्ती असत. एक, दोन, तीन फॅमिलीज असत. थंयसर महाराज गेले असत. सोबतच हे गुरु कुटुंब, गुरव हे पण कुटुंब असा हे असत आणि येणारी बाकीची आपली लोकं असत. श्रद्धेचो एक वेगळो भाग असा. काही लोकांचे नवस असतात आणि ते नवस जे असतात ते हे बघा, हे अशा प्रकारे पण फेडले जातात. मग ते नवस पूर्ण झाल्यानंतर म्हणजे किंवा त्यांची जी मागणी होती ती पूर्ण झाल्यानंतर मग हे असे पाया पडत घेऊन चालले असतात. बघा, महाराजांनी पूर्ण ताट सजवलेली बघा. ओटी भरूचं जे ताट आता आणि साडी असं सोबत.
नमस्कार करा.
आई नमस्कार कर. आई नमस्कार कर.
हे चालले आता. ये देखो, मल्हारी मार्तंड ही लाईन असा आहे सरली आणि ती पासाची लाईन असा. हयसर चाललो आता. दर्शनासाठी ही असा लाईन पुढे नाही देणार घेऊ बघूया. आईची गादी असं हैसर ठेवलेली. हैसर जेव्हा बाहेर गेलो तर बाहेर बघा, हैसर दानपेटी असतात. दानपेटींच्या सोबतच हैसर पण बऱ्याच गोष्टी असतात की थंयसर सगळ्यात पहिली तर मेन जागा असा, कारण मग हैसर ना आहे ना महाआरती होता आई भवानीची, म्हणजेच आई तुळजा भवानीची, आणि ती आरती बघा ह्यांच्यातर्फे अशी करून घेतली जाता. तो बघा समोर मोठी स्क्रीन लावलेली असा आणि त्या स्क्रीनवरती आईचा आतमध्ये फुटेज असा म्हणजे फोटो दाखवलं जाता आणि लाईव्ह फोटो असा हैसर. जे दानपेटी असतात ते दानपेटी अशा प्रकारे ठेवलेली असतात.
जय देवी जय देव
हैसर मोठं फोटो असा हैसर.
जय देवी ओम
तर मग आता बाकीच्यांच्या आरती चालली आहेत ना थंयसर, आपली आरती होणार असा, तर मग त्या आरतीसाठी आपण वाट बघतो. तर आर्या असा, आर्याची मम्मी असा, आजी असा, बाबा असत आणि हे त्यांच्या सोबत आलेले त्यांच्या शेजारी असत, हे बाकी पण असत, हे पण त्यांच्या शेजारी असत आणि ह्या यात्रेक आलेले हे सगळे शेजारी त्यांच्या फॅमिलीसोबत म्हणजे त्या कुटुंबासोबत दिलेले असत आणि आमचे गौरव सर असत. तर मग ही सगळी मंडळी येली असा आईच्या दर्शनासाठी, आईचं दर्शन घेतल्याने, आशीर्वाद घेतल्याने आणि मग आता हैसर ना फक्त आरतीची वाट बघतो. आरती झाली की मग आम्ही हैसरनं निघू पुढच्या आपल्या देवदर्शनात. हैसर जी देवी अर्पण झालेली फळा होती ना त्या प्रसाद म्हणून हैसर घेतली जातात आणि देवी जी नेसवलेली वस्त्र म्हणजेच साड्या होते, खण बोलले जातात, म्हणजेच ते जे पीस असतात ब्लाऊज पीस वगैरे ते सगळे हैसर मग हे विकले जातात. हे बघा हैसरच. त्याप्रमाणे देवीचा जो गोंधळ घातला जातो ना तर मग तो गोंधळ घालण्याची ही जी जागा असतात थंयसर लिहिलेलं असा श्री देवीजींचा गोंधळ पूजा घालण्याचे ठिकाण आणि हैसर मग तो संबळ असा आणि हे आता जे लाकडांनी उभे करून ठेवलेले असत ते गोंधळ चौक असा, देवटी पूजा थंयसर असा, देवीचा मोठा पोस्टर लावलेला आणि गोंधळ पूजा स्थान म्हणून लिहिलेला.
तारक संजीवनी जय देवी त्रिगुण त्रिगुणी पाहता ते शैराई चारे सर्व गुणामुले काही साही वाद करता पल्लो प्रवाही देतो भक्ताला घे घेतो दासाला घे पाऊस नवलाई जय देवी जय देवी वैशाख दैत्य असते सर्व हे श्रवण देता संजीवनी जय देवी प्रसन्न म्हणजे प्रसन्न दाशा क्लेशापासून सोडे दुःखापासून सोडे तोडे गप्पाशा अंगे तुवासून वरपर विलाशा तरार्थ लिंगाला त्रिपल्लेशा जय देवी जय देवी वैशाख दैत्य असते सर्व जे श्रवण देता संजीवनी जय देवी ओम सर्वमंगल मंगले वे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. ओम जयंती काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवरात्रे स्वाहा नमोस्तुते. नमो देवी महादेवे नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपिणी संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. अक्षता घ्या हातामध्ये सर्वजण. सगळ्यांना दिली. सोडावरती म्हणा बोल भवानी माता की. देवीला आरती द्या, देवीला आरती द्यायची, सर्वजण आरती घ्या.
आरती दिली जातात पूजा झाल्यानंतर.
प्रदक्षिणा मारायची. ती यज्ञ मंडपासमोर या, जाऊ.
ताट घेऊन,
ताट घेऊन पूर्ण प्रदक्षिणा मारा. तुम्ही चला, ताट घेऊन जावा, चला तुम्ही सोबत चला.
देवीची जी आरती होती ती आरती झाल्यानंतर तेच आरतीचं ताट घेऊन पूर्ण प्रदक्षिणा मारून हे सगळी लोकं आता चाललेत आरतीचं ताट घेऊन.
पलटीत बाण नाही का पहिला? पलटीत बाण होता का पहिला? बाण घ्यायचं का आपण इथं आता? चला बोला बोला आई राजा हाऊ दे हिव दे चांदीचा हाऊ दे हिव दे बोल भवानी माता की जय. अंगाभोवती फिर मारा एक.
गेले. प्रदक्षिणा जी होती ती पूर्ण करून आले आहेत. चलो. हे महाद्वार जे आहे ना ते राजमाता जिजाऊ महाद्वार आहे आणि जे तिकडचं महाद्वार आहे ते मगाशी जसं सांगितलं शहाजी राजे महाद्वार आहे ते. जैसर आपण आतमध्ये आलेलो, आता आपण हे बाहेर चाललो. हे बघ मेन मंदिराचा कळस समोर असा. हो बघा.
हा तू ये, हा तू मैं
आता थोडं मागे ना, कॅमेरा घेऊन मागे ना, थोडं मागे.
ए.
हैसर दर्शन झाला. दर्शन झाल्यानंतर मग बरीचशी मंडळी जी असत ना लोक, ती हैसर मग नामस्मरणाक जाप करूक वगैरे हैसर बसतात. आता ह्यो जो सभा मंडप हैसर दिसता ना तो अशा प्रकारे असा आणि बऱ्यापैकी मग लोकांची हैसर गर्दी असतात, तरी पण बघा हैसर एवढी गर्दी असा. तर मग आपण आता हैसर ना जातो, आपण हैसर ना आता चाललो आणि चाललो म्हणजे हैसर व्हिडिओ संपवतोय. म्हणून मग आपला रोजचा सांगना, रोजचा मागणं आणि रोजचा गाराणा. तर माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करायचं असेल तर KOKANASATHI_KAYPAN या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो चला पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.